टाका उकळत्या पाण्यात 1 कप पोहे आणि बनवा वर्षभर टिकणारे कुरकुरीत असे खमंग रुचकर पापड. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी पोह्यापासून बनवलेली रुचकर अशी पापडाची रेसिपी घेऊन आलेली आहे, जी वर्षभर टिकणारी आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग हे रुचकर आणि खमंग असे पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला पोहे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी गॅसवर एक भांडे ठेवलेले आहे. तर यामध्ये आपल्याला 1 कप पोहे घालायचे आहेत आणि आता हे पोहे आपल्याला 3-4 मिनिटांपर्यंत व्यवस्थित कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि हे पोहे जे आहेत ते मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, हे व्यवस्थित कडक झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला या पोह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे जे सगळे भाजलेले पोहे आहेत ते घालायचे आहेत. आणि आता या पोह्याची आपल्याला एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी ते पोह्याची एकदम बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी पावडर आहे ती चाळून घ्यायची आहे. तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला हे जे पोहे आहेत ते चाळून घ्यायचे आहेत आणि या पोह्याची एकदम बारीक पावडर घ्यायची आहे. तर आता इथे हे पापड बनवण्यासाठी पोह्याची पावडर तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हे पापड बनवण्यासाठी गॅसवर एक भांडे ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1.5 कप पाणी घालायचं आहे. तर मी ते 1 कप पोहे घेतलेले आहेत आणि त्याच्या 1.5 पटीने पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. मग यामध्ये चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. तर ही पावडर जी आहे ती ऑप्शनल आहे. तर तुम्ही ते लाल मिरची पावडरच्या जागी रेड चिली फ्लेक्सचा पण वापर करू शकता. तर आता आपल्याला हे जे पाणी आहे ते व्यवस्थित 1-2 मिनिटांपर्यंत उकळून घ्यायचं आहे, व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये ही जी पोह्याची पावडर आहे ती सगळी घालायची आहे.
आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि आता ही जी पावडर आहे ती या गरम पाण्यामध्ये व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित घटसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मग हे मिश्रण व्यवस्थित परतल्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला 2 मिनिटांपर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर आता इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित वाफलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आता हे जे पीठ आहे ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तर मी त्यासाठी इथे एक बाउल घेतलेला आहे. तर तुम्ही हे मिश्रण हाताने पण व्यवस्थित स्मॅश करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित स्मॅश करायचं आहे. तर आता इथे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित स्मॅश झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या मिश्रणाचे अशा पद्धतीने गोळे बनवायचे आहेत आणि आता याचे पापड बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचा पेपर घातलेला आहे. तर त्यावरती आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे, नाही तर तुम्ही इथे बाउलचा पण वापर करू शकता. तर अशा पद्धतीने प्लेट ठेवायची आहे आणि हळू हाताने आपल्याला हे दाबायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या मिश्रणाचे सगळे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हे पापड घरामध्ये पंख्याच्या खाली पण वाळू शकता, नाहीतर उन्हामध्ये पण वाळू शकता. तर हे पापड तुम्ही पंख्याच्या खाली 3-4 तासापर्यंत ठेवून, कडक उन्हामध्ये 2 तास ठेवून व्यवस्थित वाळू शकता आणि डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. तर 1-2 वर्षापर्यंत हे पापड खराब होणार नाहीत. तर इथे मी पापड व्यवस्थित कडक उन्हामध्ये ठेवून वाळून घेतलेले आहे आणि हे व्यवस्थित आता वाळलेले आहेत.
तर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये 1 कप पोहे घालून हे खमंग रुचकर असे 1-2 वर्षापर्यंत टिकणारे रुचकर पापड बनवू शकता आणि डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.